नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी Yojana आहे ती आहे आपली घरकुल योजना ग्रामीण आणि या योजनेच्या अंतर्गत जो जी आर आलेला आहे त्या याचबरोबर मी अगोदर ऑलरेडी दोन व्हिडिओ योजनेच्या अंतर्गत आपल्या कम्युनिटीला पोस्ट केलेले आहेत, ते पण व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यामध्ये काही प्रश्न असतील तर नक्की मला विचारा आणि याच्यामध्ये काही प्रश्न असतील तर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मला विचारू शकता. त्याचबरोबर जे आता जे मी सांगणार आहे, जे थंबनेल तुम्ही पाहिलेलं आहे की अगोदर आपल्याला आता या घरकुल योजनेच्या अंतर्गत दोन लाख दहा हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजेच वाढीव अनुदान दिले जाणार आहे. तर ते वाढीव अनुदान काय आहे, तर अगोदर आपल्याला या योजनेच्या अंतर्गत म्हणजे घरकुल योजनेच्या अंतर्गत आपल्याला एक लाख वीस हजार रुपये दिले जात होते, पण आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाढीव अनुदान मिळणार आहे आणि ते वाढीव अनुदान असं आहे दोन लाख दहा हजार रुपये मिळणार आहे. ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला मिळणार आहे अनुदान. त्याच्यामध्ये दोन लाख दहा हजार वाढीव अनुदान मिळणार आहे, पण ते अनुदान कोणाला मिळणार आहे, त्याच्यासाठी लाभार्थी कोण असणार आहे, कोण पात्र आहे ते आपण यामध्ये पाहणार आहोत. तर ह्याच्या हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये जेवढेही लाभार्थी या योजनेच्या पात्र झाले असतील, म्हणजे ज्यांना घरकुल मंजूर झालेला असेल त्या लाभार्थ्यांना हे दोन लाख दहा हजार रुपये आहे जे वाढीव अनुदान आहे ते तुम्हाला दिले जाणार आहे. प्रधानमंत्री आवास Yojana टप्पा दोन ह्याच्यामध्ये टू पॉईंट झिरो मध्ये जे लाभार्थी पात्र झाले असतील त्यांना सुद्धा हे वाढीव अनुदान मिळणार आहे. जर तुम्ही तुम्हाला घरकुल मंजूर झाला असेल आणि जर तुम्ही पात्र असाल तर हे अनुदान हे वाढीव अनुदान आहे ते तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आता यामध्ये कुठल्या कुठल्या Yojana आहेत आपण ते जरा पाहूया. यामध्ये आहे रमाई आवास Yojana, मोदी आवास Yojana, यशवंत Yojana, सुभद्रा पारधी आवास Yojana अशा विविध Yojana आपल्याला या योजनेच्या अंतर्गत चालवल्या जातात. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अंतर्गत ह्या सर्व Yojana राबवल्या जात आहेत. तर नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरा. ह्याची आत्ता माझ्या माहितीनुसार पंधरा मे पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेला आहे, ते व्हिडिओ पहा एकदा, म्हणजे तुम्ही मला प्रश्न विचारल्यानंतर तुमच्या प्रश्नांवरती मला उत्तर देणं सोपं जातं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये काही प्रश्न असतील तुम्हाला तर नक्की मला विचारा. आता ह्याच्यामध्ये जी मी सगळ्यात महत्त्वाची जी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, ती जी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे ती तुम्हाला समजलीच असेल की हे वाढीव अनुदान कोणाला मिळणार आहे आणि ते कशा पद्धतीने मिळणार आहे. तर हे जे अनुदान असतं हे तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये जमा होतं. म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे की डीबीटीच्या अंतर्गत आता आपण कुठल्याही योजनेचा लाभ घेत असलो तर आपल्याला डीबीटीच्या अंतर्गतच हे अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यामुळं हे जे हे तुमच्या अकाउंटला जे पैसे येणार आहेत त्याचा पहिला टप्पा आहे तो पंधरा हजाराचा होता अगोदरचा, तर बा तर बाकीचे पण हप्ते तुम्हाला सर्व येतील जर तुम्हाला घरकुल मंजूर झालं असेल तरच. आता ह्याच्यासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे किंवा पुढची प्रोसेस करायची आहे तर त्याच्यासाठी पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. पण या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्हाला जो आवास प्लस नावाचा जो ॲप आहे तो ॲप तुम्हाला डाउन डाउनलोड करावा लागणार आहे आणि तुम्हाला तो फॉर्म त्याच्यामध्ये भरावा लागणार आहे.
तर यावरती तुम्हाला जर सविस्तर अजून काही माहिती हवी असेल, याच्यामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच मला विचारा. त्याचबरोबर एका दादांनी आपल्याला असा प्रश्न केला होता की ताई, माझ्या वडिलांना वडिलांच्या नावावर घरकुल जे आहे ते मंजूर झालेलं आहे, पण आता माझे वडील हयात नाहीत, बरोबर, आता माझे वड वडील हयात नाहीत तर मग मला ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो का? अवश्य मिळू शकतो. तर त्यांना त्यांच्या आईच्या नावावर या योजनेचा लाभ मिळू शकतो. म्हणजेच आता त्यांचे वडील हयात नाहीत पण त्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, बरोबर, घरकुल मंजूर झालं तर त्यांची आई वारसदार असू शकते जर वडील हयात नसतील तर. त्या दादांना तसं सांगितलंय मी काय प्रोसेस वगैरे करायची आहे. पण जर कुणाला असा प्रश्न असेल की एखाद्या व्यक्तीच्या नावावर घरकुल मंजूर झाले पण ती व्यक्ती आता हयात नाही, बरोबर, तर त्यांनी त्यांचे जे कोण वारसदार असतील त्यांच्या नावावर हे घरकुल ते घेऊ शकतात. पण त्या संदर्भामध्ये तुमच्या जे तुमच्या गावामध्ये जे ग्रामपंचायत आहे, ग्रामसेवक आहेत, त्यांना जाऊन तुम्ही नक्की भेट द्या. जर तुम्हाला या घरकुल योजनेच्या अंतर्गत फॉर्म भरायला जमत नसेल तर तुमच्या स्थानिक लेवलच्या ग्रामसेवकांची भेट घ्या, ग्रामसेवकांना सांगा, ते तुम्हाला फॉर्म भरून देतात आणि त्याचा एकही रुपया घेत नाहीत. तुम्हाला कुठेही एकही रुपया द्यायचा नाही, विनाशुल्क तुम्ही हे फॉर्म त्यांच्याकडनं भरून घेऊ शकता. ज्यांनाही घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल ते ग्रामसेवकांना भेटून आपल्या या घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकता, जर तुम्हाला कुणाला फॉर्म भरता येत नसेल. दुसरं ह्याच्यामध्ये मी अजून एक महत्त्वाची अपडेट देणार आहे, जॉब कार्ड तुमच्याकडे नसेल, जॉब कार्ड काढायचा असेल तर त्या संदर्भात पण मी सविस्तर व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि हे मला या योजनेच्या अंतर्गत जॉब कार्ड सुद्धा काढावं लागतं आणि एक जॉब कार्डमध्ये फक्त एक पत एक पती आणि पत्नी दोघांचेच नावं द्या, बाकीचे नावं कोणाचेही त्याच्यामध्ये ऍड करू नका. कारण जर तुम्हाला हे घरकुल मंजूर झालं, तुम्ही जर दहा लोकांची नावं त्याच्यामध्ये दिली तर तुम्हाला एकाच व्यक्तीला हे घरकुल मंजूर होतं. त्यामुळे जॉब कार्ड जेव्हा तुम्ही काढाल त्यावेळेस तुम्ही फक्त तुमचे प तुम्ही पती आणि पत्नी दोघांचंच नाव द्यायचं आहे, बाकी इतर सदस्यांचे नावं त्या जॉब कार्डमध्ये देऊ नका. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. कारण काय होतं, काही वेळेस आपण सगळ्यांची नावं आपण कुटुंबातल्या लोकांची देतो. जर तुमच्या वडिलांना जर घरकुल मंजूर झालं तर तुम्हाला होणार नाही, कारण त्या जॉब कार्डमध्ये तुमच्या सगळ्यांचीच नावं आहेत. म्हणून जॉब कार्ड जेव्हा तुम्ही काढाल तेव्हा तुम्ही फक्त पती आणि पत्नी, समजा तुमच्या आहे म्हणजे दोघांचं नवरा बायकोचंच नाव द्यायचं आहे जॉब कार्ड काढताना, हे नक्की लक्षात ठेवा. ही खूप महत्त्वाची माहिती आहे आणि हे बरेचसे प्रश्न मला आले होते. तर आपली जी आजची जी Yojana होती ती होती घरकुल आवास Yojana. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेसंदर्भात सांगितलं, बऱ्याचशा दुसऱ्या योजनांच्या संदर्भातही सांगितलं की घरकुल योजनेच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या Yojana राबवल्या जात आहेत. तर नक्की ह्याच्यावर काही प्रश्न असतील तुमचे तर नक्की मला तुम्ही प्रश्न विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांवरती आपण उत्तरं देणारच आहोत. त्याचबरोबर मला एक प्रश्न असाही आला होता की ताई, आम्ही आम्हाला ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे पण ग्रामपंचायतमधून सांगत आहेत की तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आता तुम्ही मला जर व्यवस्थित कमेंट केली तर नक्कीच मी तुम्हाला उत्तर देणार आहे. पण मी परत एकदा सांगते, तुमच्या ग्रामीणमध्ये जे काही पंचायत समिती किंवा मग तुमचे जे ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी जाऊन ग्रामसेवक असतात ना त्यांना भेटा, त्यांच्याकडनं फॉर्म भरून घ्या आणि त्यांना विचारा की ते त्याची काय प्रोसिजर आहे ते सर्व तुम्हाला सांगतील. किंवा मग आवास प्लस नावाचा जो ॲप आहे तो डाउनलोड करा आणि तिथे जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता जर तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल. माझ्या माहितीमध्ये आत्तापर्यंत अशी माहिती आलेली आहे की आत्ता पंधरा मे पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता या योजनेसाठी. त्यामुळे जर फॉर्म भरायचा असेल तर पंधरा मे पर्यंत नक्की फॉर्म भरा आणि माहितीच्या आधारावरच मी हे तुम्हाला सांगत आहे. तर नक्कीच तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ अगदी मी छोटाच केलेला आहे. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.